Roller Relay Skating Federation of India यांच्या मान्यतेने Roller Relay Skating Association of Maharashtra तसेच असोसिएशन ऑफ संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने विठ्ठल चषक 42वी राज्य रोलर रिले स्केटिंग स्पर्धा 2025 विभागीय क्रीडा संकुल, छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विदर्भातील तसेच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणाहून 600हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला व त्यात चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर स्केटिंग अकॅडमीच्या स्पर्धकांनी उत्कृष्ट कामगिरी करीत चार पदक काबीज केले. यामध्ये दोन सुवर्णपदक, दोन कांस्य पदकांचा समावेश करीत चिमूरचे नावलौकिक केले. स्पर्धेत 10 ते 12 वर्षे वयोगटातील हृदयांश उमेश काटेकर याने 400 मीटर स्पीड रेसमध्ये तिसरे स्थान काबीज करत एक कांस्य पदक, तर 300 मीटर रिले रेसमध्ये पहिले स्थान काबीज करत एक सुवर्णपदक पटकाविले. 14 वर्ष वयोगटातील अनुष श्रीकांत मारगोनवार याने 400 मीटर स्पीड रेसमध्ये तिसरे स्थान काबीज करत एक कांस्यपदक, तर 300 मीटर रिले रेसमध्ये पहिले स्थान काबीज करत एक सुवर्णपदक पटकाविले व विजेते स्केटर्सने आपले स्थान 45व्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी नोंदविले. सर्व विजेते स्केटर्स चिमूर स्केटिंग अकॅडमीचे नियमित खेळाडू असून चिमूर स्केटिंग अकॅडमी तसेच चिमूर वासियांकडून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. सर्व विजेते स्केटर्स आपल्या यशाचे श्रेय कोच रोशनी काटेकर तसेच आपल्या पालकांना देत आहेत.